माजी मंत्री अब्दुल सत्तार पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर शासकीय अनुदान लाटल्याचा आरोप केलाय. सत्तारांनी लाटलेल्या अनुदान प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी विजय कुंभार यांनी केली आणि त्यामुळे अब्दुल सत्तारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. बघूया. माजी मंत्री अब्दुल सत्तार अडचणीत, शासकीय अनुदान लाटल्याचा सत्तारांवर आरोप. शासन निर्णय नसतानाही सत्तारांनी अनुदान लाटलं. Shiv sena शिंदे गटाचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार पुन्हा एकदा अडचणीत आले. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर झाल्याचं भासवून सत्तारांनी शासकीय अनुदान लाटल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी ही कुंभार यांनी केली आहे. या प्रकरणात दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी कुंभार यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे केली आहे. धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या योजनेतील अनुदानात घोटाळा झालाय. 2015 पासून 2 लाख वार्षिक अनुदान दिलं जात होतं. 4 ऑक्टोबर 2024च्या बैठकीत अनुदान वाढीचा कोणताही प्रस्ताव नव्हता, तरीही तो प्रस्ताव मंजूर झाल्याचं भासवण्यात आलं. 7 ऑक्टोबर 2024 ला अनुदान 10 लाखांपर्यंत वाढवण्यात आलं. हे वाढीव अनुदान 16 शाळांना मंजूरही करण्यात आलं. या शाळांना अनुदान देण्याची प्रक्रिया 6 दिवसात पूर्ण करण्यात आली. अनुदान मिळालेल्या शाळा अब्दुल सत्तारांच्या मतदारसंघातील असल्याचा आरोप आहे. या शाळांचा अब्दुल सत्तारांशी संबंध असल्याचाही संशय व्यक्त करण्यात आलाय.
जे प्रस्ताव मंजूर झाले नाहीत ते मंजूर झाल्याचं भासवून ज्यावेळेला अशा संस्थांसाठी आणि तेही आपल्या मर्जीतल्या अनुदान लाटलं जातं तेव्हा मात्र ते आक्षेपार्ह असतं, तो एक गुन्हा असतो, ती मंत्रिमंडळाची फसवणूक असते, राज्य शासनाची फसवणूक असते. असे प्रकार करणाऱ्या लोकांवर कारवाई करावी अशी मागणी मी Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे केलेली आहे.
राजकारणामध्ये आरोप होत असतात, त्याची चौकशी होईल, त्यात तथ्य असेल तर कारवाई होईल अशी प्रतिक्रिया शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली आहे.
आरोप करणं विरोधकांचं काम आहे. याच्या संदर्भात जे काही आरोप राहतील त्याची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई होईल. आरोप करणं राजकारणामध्ये असल्यावर त्याच्यावर आरोप प्रत्यारोप चालत असतात.
याआधीही मंत्री असताना अब्दुल सत्तारांवर अनेक आरोप झाले. त्यात आता विजय कुंभार यांनी अब्दुल सत्तारांवर आरोप करून खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी लावली जाते का आणि त्यातून काय तथ्य बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.